गणित दिले बघा, चार अंकी मोठ्यात मोठी संख्या आणि चार अंकी लहानात लहान संख्या यांची बेरीज किती. आता सर्वप्रथम आपण गणित सोडूया आणि त्याच्यानंतर तुम्हाला एक से बढकर एक संख्याच्या गोष्टी सांगणार आहे मी. बघा, सर्वात मोठी चार अंकी संख्या म्हणजे कोणती? 4 9 9 9 9. आणि सगळ्यात लहान चार अंकी संख्या म्हणजे एवढी संख्या आहे. यांची जर आपण बेरीज करायला सांगितलेली आहे, जर आपण त्यांची बेरीज केली तर ती किती येते? 10,999. ठीक आहे, ऑप्शन क्रमांक 1. आता बघा कन्सेप्ट आणि एकूण एक गोष्ट नीट लक्ष देऊन ऐका, कारण की संख्यावरती आपण थोडंसं व्यवस्थितरित्या समजून सांगणार आहे मी ते तुम्हाला. ठीक आहे, जर तुम्हाला विचारलं की सर्वात लहान एक अंकी संख्या, इथे लिहितो मी एक अंकी संख्या, ठीक आहे, लहान आणि मोठी. ठीक आहे, आता ह्याच्यामध्ये ज्यावेळेस तुम्हाला विचारतील ना एक अंकी सगळ्यात लहान संख्या कोणती, तर काही विद्यार्थी काय विचार करतील माहिती का, एक लिहू की शून्य लिहू, एक लिहू की शून्य लिहू. फक्त असंच दिलेलं असेल बघा, फक्त असंच दिलेलं असेल की एक अंकी सर्वात लहान संख्या, एक अंकी लहान संख्या किंवा एक अंकी सर्वात लहान संख्या, ती नेहमी शून्य ठेवायची. पण ह्याच्याच जागी एक अंकी सर्वात लहान नैसर्गिक, नैसर्गिक हा शब्द जर वापरला तर ती कोणता लिहायचा, तर तो कोणता संख्या लिहायची, तर ती संख्या लिहायची 1. इंग्लिशमध्ये नैसर्गिकला नॅचरल नंबर म्हणतात. ठीक आहे, नॅचरल नंबर म्हणतात. सगळ्यात मोठं कन्फ्युजन एक अंकी संख्येलाच येतं, बाकीच्या सगळ्या संख्या सोप्या आहेत. ठीक आहे, एक अंकी सगळ्यात लहान नैसर्गिक संख्या, one digit natural smallest natural number is 1. ठीक आहे, सगळ्यात लहान नैसर्गिक संख्या 1 आणि सगळ्यात लहान एक अंकी संख्या ही 0 आहे. आणि सगळ्यात मोठी घ्यायला गेलं तर ही फक्त 9 ठेवा. समजा ह्याच्याच जागी 2 अंकी सांगितलं, 2 अंकी सांगितलं. बघा सगळ्यात मोठं कन्फ्युजन आहे ना या 0 आणि 1 मध्ये आहे, 0 आणि 1 मध्ये आहे. तर ही मी लक्षात ठेवा, एक अंकी सगळ्यात लहान संख्या सांगितली, भलेही ती पूर्ण संख्या सांगा. पूर्ण संख्या कुठून सुरू होतात? पूर्ण संख्या 0 पासून सुरू होतात. एक अंकी सर्वात लहान संख्या 0, एक अंकी सर्वात लहान पूर्ण संख्या 0, एक अंकी सर्वात लहान नैसर्गिक संख्या ही 1. 2 अंकी संख्या विचारली तर 1 ठेवायचा आणि त्यावरती 0 ठेवायचा. 9 मोठी आहे, 9वर फक्त एक 9 ठेवून द्यायचा. त्याच्यानंतर 3 अंकी सर्वात लहान संख्या, 3 अंकी सर्वात लहान संख्या, फक्त अंक 3 करायचे. इथे 2 झाले, इथे 1 आहे, इथे 1 आहे, इथे 3 अंकी कसं करणार, मी 1 ठेवणार, 1 वरती पुढचे 0 ठेवणार. त्याच्यानंतर सगळ्यात मोठी करायची आहे तर हे 9 होता आधी, त्यावरती अजून 2 9 ठेवून द्या, ही सगळ्यात मोठी 3 अंकी संख्या झाली.
चार अंकी म्हटल्यानंतर चार अंकी सर्वात मोठी संख्या, सॉरी सर्वात लहान संख्या, तर 1 वरती 1 2 आणि 3 0 ठेवा, अशा 1 2 3 4, 4 अंक झालेले आहेत. ही सगळ्यात लहान संख्या आहे आणि सगळ्यात मोठी संख्या कोणती आहे? 9 4 वेळेस लिहा. तसंच 5 अंकी विचारलं तर सेम तसंच येणार आहे. 1 लिहा, त्यावरती 4 0 ठेवा, 1 2 3 4 5. तसंच 9 5 वेळेस लिहा, 2 3 4 5. आता तुम्हाला बेरीज सांगितली तर बेरीज, वजाबाकी सांगितली तर वजाबाकी, अशा प्रकारे तुम्ही करू शकता. ह्याच्याच जागी जर मूळ संख्या आणि दुसरं काही विचारलं तर त्या प्रकारे वेगळ्या गोष्टी असू शकतात. ठीक आहे, हे फक्त असं दिलेलं असेल तर. पण ह्या गोष्ट जी आहे सगळ्यात महत्त्वपूर्ण आणि सगळ्यात इम्पॉर्टंट जी गोष्ट आहे ती हीच आहे. यावरती लक्ष ठेवा. एक अंकी सर्वात लहान पूर्ण संख्या आणि एक अंकी सर्वात लहान नैसर्गिक संख्या, सगळ्यात मोठा घोळ इथेच आहे. आणि हा जर प्रश्न विचारला तर मला माहिती आहे, जर नैसर्गिक टाकली तरी भरपूर विद्यार्थी शून्य मारतील, पूर्ण टाकली तर एका वेळेस शून्य मारतील, पण एक अंकी सर्वात लहान संख्या हा जरी प्रश्न टाकला तर भरपूर विद्यार्थी गोंधळून जातील. ठीक आहे, तर हे छोटे छोटे पॉईंट्स असतात जे तुम्हाला लक्ष द्यायचे असतात एक्झाममध्ये किंवा एक्झामच्या आधीसुद्धा, जेणेकरून तुमचे डाऊट्स क्लिअर होतील. जर तुमचे कोणतेही गणिताचे प्रश्न असतील, मला पाठवायचे असतील तर आपला हा टेलिग्राम ग्रुपचा QR code आहे, यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिनधास्त पाठवू शकता. आपण नाममात्र फीस 59 रुपयामध्ये इथे मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे. या मंथली मेंबरशिपमध्ये अनलिमिटेड टाईम, तुम्ही कोणताही व्हिडिओ किती वेळेसही बघू शकता आणि तुम्ही 59 रुपयातच माझा पूर्ण कोर्स संपवू शकता. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा QR code scan करू शकता. धन्यवाद.